अनेक साधक म्हणतात की मी सगळ्या नियमांचं पालन करतो, मी सात्विक आहारच घेतो, तरी सुद्धा आमचं पोट साफ होत नाही, त्याला काय कारण असते? या सत्संगातून तुम्हाला त्याचं कारण आणि त्यावर काय औषध घ्यायचं, कोणतं आसन करायचं, कुठली मुद्रा करायची आणि त्याचं सायंटिफिक कारण काय आहे हे सगळं थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही हे पहा. तुम्ही सगळं चांगलं सात्विक जेवण करताय तरी सुद्धा जर तुमचं पोट सहज स्वच्छ होत नसेल तर याचं कारण एक आहे की तुम्ही सात्विक जेवण करतायत पण त्यात कच्च्या भाज्यांचं किंवा रॉ फूड ज्याला आपण म्हणतो त्याचं सेवन तुम्ही करत नसताल, पालेभाज्या खात नसताल. नंबर 2, भीतीमध्ये जर तुम्ही जगत असताल, डिप्रेशन किंवा नैराश्य जर तुम्हाला असेल, खूप जास्त अतिविचार करायची सवय असेल तर त्याच्यामुळे तुमचा अपान वायू, ज्याचं कार्य आहे मलमूत्र विसर्जन करणं, त्याचं संतुलन बिघडतं आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही सात्विक आहार घेतला तरीही पोट स्वच्छ होत नाही. त्यासाठी काय करायचं ते देखील मी सांगणार आहे. किंवा रात्रीचं जेवण तुम्ही जड जेवण, हॉटेलमधलं जेवण, मसालेदार जेवण आणि उशिरा जेवण करत असाल तरी सुद्धा तुम्हाला सहज पोट सकाळी स्वच्छ होणार नाही. अजून एक त्याचं कारण आहे, जठराग्नी जो आहे आपला, हा जठराग्नी जर संतुलित राहिला तर तुमचं पोट स्वच्छ होईल. 4 प्रकारचा जठराग्नी असतो, सम, त्यानंतर तीक्ष्ण, मंद आणि विषम. आता सम म्हणजे ज्यांचं पचन चांगलं होतं, सम जठराग्नी असेल, सम अग्नी असेल तर पचन चांगलं होतं, त्यांचा प्रश्नच नाही. तीक्ष्ण जठराग्नीवाल्यांचं काय होतं, ज्यांचा अग्नी तीक्ष्ण आहे त्यांचं खूप लवकर पचून जातं आणि 2-2 तासाला त्यांना भूक लागते. मंद अग्नी ज्यांचा आहे त्यांनी एकदा खाल्लेलं लवकर काही पचतच नाही. आणि विषम अग्नी ज्यांचा आहे त्यांचं काय होतं, विषम अग्नीवाल्यांचं काहीच फिक्स नसतं, कधी पचतं कधी पचत नाही, कधी गॅस होतो, कधी ढेकर येतात, कधी सहज पचतं, फिक्स काहीच नाही. मग सम आणि तीक्ष्णवाल्यांना तर हा प्रॉब्लेम येत नाही, पण मंदाग्नी आणि विषम अग्नी असा ज्यांचा प्रॉब्लेम असेल त्यांना काय करायला पाहिजे मी तुम्हाला सांगतो.
सगळ्यात पहिल्यांदा एक तर तुम्ही कच्च्या भाज्यांचं सेवन करा, तणाव घेऊ नका, हसत जीवन जगा, प्राणायाम रोज करा, एक्सरसाइज म्हणजे व्यायाम रोज तुमचा झाला पाहिजे. रात्रीचं जेवण तुम्ही लवकर करा, सात्विक जेवण करा आणि लवकर झोपा. तरी सुद्धा जर नीट व्यवस्थित पोट साफ होत नसेल तर एक औषध घ्यायचं, एक आसन करायचं आणि एक मुद्रा करायची, खूप महत्वाचं आहे. काय कारण आहे ते पण मी सांगणार. कुठलं औषध घ्यायचं तर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यामध्ये 2 चमचे अद्रकचा रस आणि 1 चमचा तूप टाकायचं. का करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अद्रक ठेचून घ्यायची किंवा मिक्सरमधून काढायची. 2 चमचे अद्रकचा रस, 1 चमचा तूप, कुठलंही चालेल, गाईचं चालेल, म्हशीचं चालेल, कुठलंही तूप चालेल, आणि कोमट पाणी हे घ्यायचं. आणि ते घेऊन तेच का बरं घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगणार. आता अद्रकच का बरं घ्यायची कोमट पाण्यामध्ये, तर अद्रकचा गुणधर्मच आहे, अद्रक अग्निवर्धक आहे. आणि मंदाग्नी कशामुळे होतो तर कफमुळे होतो, आणि जो विषम अग्नी आहे तो वातामुळे होतो. आता अद्रक जे आहे ते अद्रक वात आणि कफनाशक आहे. मग तुम्ही कोमट पाण्यात ज्या वेळेला 2 चमचे अद्रक टाकतात आणि घेतात तर वात आणि कफनाशक ते असल्यामुळे मंदाग्नी आणि विषमाग्नीचा प्रॉब्लेम दूर होतो. आणि अजून एक म्हणजे अग्निवर्धक आहे अद्रक. त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही सकाळी सकाळी ते कोमट पाण्यात घेतात त्यावेळेला तुमचं जे पोट आहे ते पोट त्याच्यामध्ये जर गॅस असेल किंवा ते जर चिकट संडास तुम्हाला होत असेल किंवा पोट फुगलेलं असेल तर कोमट पाण्यात अद्रकचा रस टाकून जर घेतला तर ते सुरळीत करतं, कारण वात आणि कफ नीट व्यवस्थित संतुलित होतं. हे आहे पहिलं कारण. तुम्ही बघा, काही लोकांना जर संडास होत नसेल तर ते काय करतात, ते चहा पितील वाट बघतील, कोमट पाणी पितील वाट बघतील, सिगरेट फुकतील वाट बघतील, बरोबर आहे ना? काय होतं याच्यामुळे उष्णता वाढते. आता उष्णता वाढली की पोट बरोबर काम करायला लागतं, पण त्याचे किती साईड इफेक्ट आहे. सिगरेट आणि जर तंबाखू जर तुम्ही खाल्ली, चहा जर तुम्ही घेतला तर एकीकडे मायग्रेनचा त्रास होईल तुम्हाला. तंबाखूमधलं जे निकोटीन आहे, बीडी सिगरेटमधलं जे निकोटीन आहे त्याच्यामुळे कॅन्सर होतो.
हा उपाय असा आहे अगदी सहज की याचा कुठला साईड इफेक्ट नाही. खरं तर जे नियमांचं पालन करतात, ज्ञानयोग ध्यान शिबीर ज्यांनी केलं, जे ज्ञानयोग गोपाळकाला हा आहार घेतात त्यांना हे करण्याची गरजच नाही. ज्ञानयोग गोपाळकाला या नावाचा वेगळा व्हिडिओ या चॅनलवरती आहे, तो बघा, तसा आहार तुम्ही घ्या, तुम्हाला ते होणारच नाही. पण तरी सुद्धा जर गॅस होत असेल तर कोमट पाण्यामध्ये अद्रक 2 चमचे, अद्रकचा रस 2 चमचे आणि तूप 1 चमचा घ्यायचं. तर अद्रक मी तुम्हाला काय सांगितलं, वात आणि कफनाशक आहे, त्याच्यामुळे मंदाग्नी आणि विषमाग्नीचा प्रॉब्लेम दूर होतो आणि तुमचं पोट सहज स्वच्छ होतं. बरं, तूप का बरं टाकायचं त्याच्यावरती? तर तूप हे विषम अग्नीवरचं औषध आहे, कारण तुपामुळे वात कंट्रोल होतो आणि तूप अग्नीला वाढवतं. आणि हे तूप जर कोमट पाण्यात घेतलं तर शरीरामध्ये जे टॉक्सिन्स आहेत, विषारी द्रव्य आहेत, ते बाहेर टाकले जातात. कळालं हे काय करायचं, औषध कुठलं घ्यायचं ते कळालं. आता हे औषध घ्यायचं आणि लगेचच 2 आसनं करायचे. 5 मिनिटात ते 10 मिनिटात तुमचं पोट सहज स्वच्छ होईल. हे पाणी किती प्यायचं कोमट पाणी? ते शक्य असेल तर 1 ग्लास आणि शक्य असेल तुम्हाला तर 1.5 ते 2 ग्लास, यापेक्षा जास्त पाणी प्यायचं नाही. त्यानंतर कुठलं आसन करायचं? मलासन करायचं. मलासन हे सगळ्यात बेस्ट असं आसन आहे. कसं करायचं? तर शक्यतो भिंतीला टेकून, जर वजन जास्त असेल तर भिंतीला टेकून करायचं, म्हणजे कंबर भिंतीला टेकायची. हे बघा, अशा पद्धतीने बसायचं आणि अशा पद्धतीने बसल्याच्या नंतर आपल्या कोपराच्या वरचा जो दंड आहे त्यांनी दोन्ही गुडघ्यांना असं दूर लोटायचं आणि अशी नमस्कार स्थिती करायची आणि पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि किंचित जसं जमेल तसं दीर्घ श्वसन करायचं, चेहऱ्यावरती स्माईल ठेवून. याचं नावच आहे मलासन. आपोआप तुम्हाला लगेचच कॉल येतो. तो कॉल आल्याच्या नंतर चुकीनं सुद्धा त्याला मिस कॉल समजायचं नाही, <laughs> लगेचच तुम्हाला कॉल येतो. हे झालं पहिलं आसन. किती वेळ करायचंय मलासन? 3 ते 5 मिनिटं. असं भिंतीचा आधार घेतला तर जास्त ताण येत नाही आणि असं लोटायचं आणि असा नमस्कार करायचा. हे आहे मलासन. दुसरं आसन आहे वज्रासन. वज्रासनाचा याच चॅनलवरती वेगळा व्हिडिओ आहे, तो बघा. असं वज्रासनात बसायचं. वज्रासन म्हणजे पाठीमागे असं बसल्याच्या नंतर तुम्ही बघा हे अशा पद्धतीचं आहे. बघा मी बसलेलो आहे, हे अशा पद्धतीचं, हे आहे वज्रासन. आता या वज्रासनात बसल्याच्या नंतर काय करायचं, तुमची मुद्रा कुठली करायची? सत्यम मुद्रा करायची. कशी करायची सत्यम मुद्रा? तर्जनी अंगठ्याच्या पायथ्याशी अशी दुमडायची, मधल्या बोटाचं आणि अंगठ्याचं टोक चिटकवायचं आणि ही जी दोन सरळ बोट आहेत, पहिली घडी आणि दुसरीकडे. हे नुसतं असं नाही करायचं, एकदम सोपं आहे बघा. तर्जनी अंगठ्याच्या पायथ्याशी मधल्या बोटाचं आणि अंगठ्याचं टोक चिटकवायचं आणि दोन्ही बोटं फर्स्ट फोल्ड आणि सेकंड फोल्ड ही अशी मुद्रा करायची. ही मुद्रा अशी पालथी मांडीवरती ठेवायची, कोपर शरीराला चिटकवायचं, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि याच्यात दीर्घ श्वसन करायचं आहे. स्लोली श्वास घ्यायचा. याच्यामुळे काय होतं, ही जी सत्यम मुद्रा आहे याच्यामुळे मी जे तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की माऊली आम्ही सगळं नियम पालन करतो, पण जर तुम्ही जास्त विचार करत असाल, तणाव घेत असाल, भीतीमध्ये जगत असाल तर अपान वायू जो असंतुलित झालेला आहे याच्यामुळे काय होतं, या मुद्रेमुळे अपान वायूचं संतुलन होतं आणि मलमूत्र नीट विसर्जित होतं. आणि वज्रासनाचे बाकीचे तर खूप फायदे आहेत, पण वज्रासनात जर तुम्ही बसला तर तुमचा पोटाला रक्तप्रवाह वाढतो, पोटाचा रक्तप्रवाह वाढतो, आतड्यामध्ये त्याचं मोशन नीट व्यवस्थित सुरू होतं आणि तुमचा रक्तप्रवाह पोटामध्ये वाढल्यामुळे पोटाला किंवा आतड्याला त्याची जी गती आहे त्याला चालना मिळते आणि तुमचं पोट सहज स्वच्छ होतं. हेच वज्रासन तुम्ही जेवल्या जेवल्या 5 ते 10 मिनिटं जर केलं, सकाळी नाश्ता केला वज्रासनात बसा, दुपारी जेवण केलं 5 मिनिटं वज्रासनात बसा, रात्री जेवण केलं लगेचच वज्रासनात बसा, तरी सुद्धा पोटाच्या अनेक तक्रारी तुमच्या दूर होतात. तर हे 3 उपाय आहेत. औषध सांगितलं मी तुम्हाला, कोमट पाण्यात 2 चमचे अद्रकचा रस आणि तूप 1 चमचा, का बरं त्याचं कारण सांगितलं. मलासन सांगितलं 5 मिनिटं, त्यांनी काय होतं तेही सांगितलं. आणि ते सगळ्यात शेवटचं वज्रासन आणि सत्यम मुद्रा ही जर तुम्ही केली तर अपान वायूचं संतुलन आणि पोटाचा रक्तप्रवाह वाढतो आणि तुमचं पोट सहज स्वच्छ होतं. हे तीनही उपाय तुम्ही करून बघा. हे ऐकताना आणि हे करून बघताना सकारात्मक मन पाहिजे, नाही तर अनेकांचं असं असतं की ते ऐकणार पण नाही, विश्वास कशावरतीच ठेवणार नाही, वर्षानुवर्ष ते गोळ्या घेतात पण ते म्हणतात असं कधी होतं का, असं कधी शक्य आहे का. अरे बाबा, लाखो लोकांना याचा फायदा झालेला आहे, तुम्ही हे करा आणि जर तुम्हाला फरक पडला तर जास्तीत जास्त साधकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना हे शेअर करा, म्हणजे ते सुद्धा औषधाशिवाय त्यांचं जे पोटाचं कार्य आहे सहज करू शकतात आणि पोट सहज स्वच्छ होऊ शकतं. ओके, जय गुरुदेव.